श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. स्वामी समर्थ या नाव उच्चारामध्येच एक मनामध्ये विलक्षण अशी शांतता, सुरक्षा, भक्तिभाव आणि आशीर्वादांची भावना निर्माण होते. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट निवासी सिद्धपुरुष असून त्यांनी लाखो भक्तांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणले आहे. आजही त्यांच्या भक्तांच्या जीवनात ते विविध रूपांची कृपा करत आहेत. परंतु स्वामी समर्थांची कृपा मिळवायची असेल तर फक्त मागणं पुरेसं नसतं, त्यासाठी आवश्यक असते सेवा. तर चला तर आज जाणून घेऊया सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी. या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण सेवेबद्दल माहिती देणार आहोत. त्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहिले सेवा म्हणजे काय? सेवा म्हणजे केवळ पूजा अर्चा नव्हे, तर ती एक जीवनशैलीच असते. सेवा ही मन, वचन आणि कर्मातून भक्तिभावाने केलेली अशी एक अर्पण पूजा आहे किंवा ती क्रिया आहे. स्वामींच्या सेवेसाठी कोणतीही मोठी यंत्रणा लागत नाही. तिथे फक्त गरज असते ती निष्ठेची, सातत्याची, नम्रतेची आणि प्रामाणिक श्रद्धेची. स्वामी समर्थ नामस्मरण सेवा करताना काही मंत्र असतात, जसे की ओम श्री स्वामी समर्थाय नमः, स्वामी समर्थ स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्तगुरु दिगंबरा अवतार माझा स्वामी. आता पाहूया की हे कसे करायचे. आपण सर्वात पहिलं रोज पहाटे उठायचे आणि स्वच्छ आंघोळ करून घ्यायची. त्यासोबतच आपण स्वच्छ वस्त्र देखील परिधान करायचे. स्वामींसाठी स्वच्छता ही अतिशय महत्त्वाची असते. त्यासोबत आपण स्वामींच्या फोटोसमोर बसून ज्ञानपूर्वक जप करायचा. 108 किंवा 510 किंवा 1008 वेळा जप केला तरीही चालतो. हा जप करतेवेळी रुद्राक्ष माळ्याने जप केला पाहिजे. दिवसातील प्रत्येक कामात चालताना, स्वयंपाक करताना किंवा वाहन चालवताना, कुठलेही काम करत असताना सतत स्वामींचं नाम मनात घेतच राहावे. याचे फायदे आपल्याला काय होतील? सर्वात पहिलं म्हणजे आपले मन शांत होईल, एक स्थैर्य आपल्याला लाभेल. त्यासोबत चिंता, भय, व्याधी कमी होतील. आपल्यावर जे येणारे संकट आहे त्यापासून स्वामी आपले रक्षण करतील आणि तुम्हाला स्वामींचे अनुभव, अस्तित्व हे अनुभवायला मिळेल. घरात आपण स्वामींची सेवा कशी करू शकतो हे पाहूया.
एक दिव्य जागा तयार करा. घरामधील पूर्व किंवा उत्तर दिशेला एक स्वच्छ कोपरा निवडायचा. त्यामध्ये तेथे स्वामींची मूर्ती, फोटो किंवा पादुका ठेवावेत. रोज त्यांना ओवाळा, गंध, फुलं, अगरबत्ती आणि दिवा लावावा. दूध नैवेद्यामध्ये दूध, साखरपोळी, पेढा, खीर, फळ किंवा तुपयुक्त अन्न असं ठेवलं तरीही चालेल. आणि दैनिक पूजाही करायची. सकाळी आणि संध्याकाळी एक वेळ आरती, जय जय स्वामी समर्थ ही म्हणायची. त्यासोबतच स्वामी चरित्र किंवा उपदेशाचे वाचन करायचे. दर गुरुवारी विशेष पूजा करावी. नैवेद्य हा गोडाचा असावा आणि एक फुलांची माळ स्वामींच्या चरणी अर्पण करावी. उपवास करताना गुरुवार किंवा शनिवारीच उपवास करावा. शक्यतो गुरुवार हा स्वामींचा दिवस आहे, त्यामुळे गुरुवारी स्वामींसाठी उपवास करायचा. फळाहार किंवा दूध, गोड पदार्थ घेऊन देखील उपवास केला तरीही चालते आणि संपूर्ण दिवस स्वामींचे नामस्मरण करायला विसरायचे नाही. त्यासोबतच आपण जर ग्रंथ वाचन सेवा करणार असाल त्याबद्दल कुठले कुठले ग्रंथ आहेत तर श्री स्वामी चरित्र ही मूळ चरित्र आहे. स्वामी विजय ही एक अनुभव कथा आहे. त्यासोबतच स्वामींचे उपदेश हे आध्यात्मिक शुद्धीसाठी आहे. दत्तभक्तांची स्वामी अनुभूती आणि पाचवा म्हणजे श्री दासगणू महाराज लिखित चरित्र. यामधले कोणतेही आपण ग्रंथाचे वाचन करावे. वाचन कसे करायचे तर रोज सकाळी किंवा झोपण्यापूर्वी एक तरी पान वाचायला पाहिजे. शांतपणे मन लावून वाचन करायचे. वाचनानंतर अनुभव हे लिहून ठेवायचे. शक्य असल्यास 7 दिवसांचा स्वामी सप्ताह हा घ्यायचा. तर स्वामी सेवा म्हणजे इतरांच्या दुःखात सहभागी होणे देखील याला स्वामी सेवा म्हणतात. गरिबांना अन्नदान करा, वृद्धाश्रम किंवा अनाथाश्रमामध्ये सेवा करा, अपंग निराधारांना मदत, त्यासोबत विद्यार्थ्यांना पुस्तके, वस्त्रदान ही देखील सेवा म्हणजे स्वामी सेवाच आहे. दिनसेवा करा. कोणत्याही गरजू व्यक्तीच्या डोळ्यातून अश्रू पुसले तरी माझी त्याच्यावर कृपा होईल असे स्वामी म्हणतात. अन्नदान हे सर्वोत्तम दान आहे. विशेषतः गुरुवारी, अमावस्या, पौर्णिमा, स्वामी जयंती, दत्त जयंती इत्यादी दिवशी आवर्जून अन्नदान हे केले पाहिजे. त्यासाठी तुमच्या परिसरामधील गरजू लोकांना जेवण द्या. मंदिरात किंवा मठामध्ये प्रसाद वाटा. त्यासोबतच स्वामी प्रसाद म्हणून अन्न द्या. तुम्ही अर्पण करत आहात असं वाटणार नाही. ज्या वेळेस आपण सार्वजनिक सेवा करतो त्यामध्ये भजन आणि कीर्तन, त्यासोबतच सप्ताह यांचा समावेश होतो. सप्ताहाचे आयोजन हे 7 दिवस भजन, प्रवचन आणि प्रसादाचे असते. घरगुती सप्ताह शक्य असेल तर रोज 1-2 तास भजन आणि वाचन करायचे.
आरती, नामस्मरण, स्वामी चरित्र वाचन, त्यासोबत दासगणू कीर्तन, अनुभव कथा, वस्त्रदान, अन्नदान आणि सेवा योजना हे संपूर्ण या सप्ताहामध्ये समाविष्ट करून घ्यायचे आहे. त्यासोबतच स्वामी समर्थांचे काही विशेष व्रत आहेत आणि संकल्प सेवा देखील आहे, ती कशी करायची हे आपण पाहूया. तर व्रताचे काही प्रकार आहेत, जसे की गुरुवारचा व्रत, अक्कलकोट यात्रा व्रत, 5 दिवस अखंड नामजप व्रत, त्यासोबत 48 गुरुवार सेवा संकल्प किंवा कोणी 48 गुरुवार ज्याला शक्य होत नसतील त्यांनी 11 गुरुवारांचा देखील संकल्प करावा. त्यासाठी एक विशिष्ट उद्दिष्टासाठी, म्हणजे आपल्याला कुठली अडचण असेल नोकरीसाठी किंवा विवाहासाठी, मानसिक शांतीसाठी, त्याचं एक उद्दिष्ट निश्चित करायचं. संपूर्ण शुद्धता आणि संयम आणि भक्तिभावाने करायचं. त्यासोबतच संकल्प घेण्यासाठी आपण स्वामींच्या मंदिरात जाऊन किंवा स्वामींच्या पादुकाच्या ठिकाणी जाऊन आपण एक नारळ आणि साखर घेऊन जाऊन संकल्प मनामध्ये ठेवून ते नारळ अर्पण करायचे आहे आणि तो संकल्प पूर्ण करायचा आहे. त्यासोबत पादुकांची सेवा जर करणार असाल तर ती कुठे करायची, जे अक्कलकोट हे मुख्य मंदिर आहे, त्यासोबत तोडकर मठ कणकवली, श्री बाळकृष्ण महाराज मठ पुण्यामध्ये आणि दासगणू मठ हे त्र्यंबकेश्वरमध्ये आहे. आपण या ठिकाणी जाऊन पादुकांची सेवा करू शकतो. सेवेचे प्रकार देखील आहेत, जसे की मंदिर परिसर स्वच्छता, भक्तांना पाणी प्रसाद वाटप, पादुकांचे पूजन, भजन, आरती आणि सेवा. त्यासोबतच अंतर्मनाची सेवा म्हणजेच आत्मशुद्धी देखील खूप महत्त्वाची आहे. दैनंदिन वाईट सवयी सोडाव्यात, क्रोध, गर्व, मोह, द्वेष यासारख्या सगळ्या सवयी सोडायच्या. सत्संग, ध्यान आणि स्वाध्याय यामध्ये आपले मन रमवायचे आहे. कोणालाही त्रास न देता स्वामींची आठवण ठेवत जगणे. संकटांमध्ये माझे स्वामी समर्थ आहेत हे पूर्ण आत्मविश्वासाने म्हणायचे. त्यासोबतच स्वामींच्या उपदेशानुसार आपण आपले जीवन जगायचे आहे. स्वामींचे काही उपदेश देखील आहेत. काही काळजी करू नको, जे होईल चांगलेच होईल. त्यासोबत मन पवित्र ठेव, सद्गुरुचरणी नित्य सेवा कर, हे स्वामींचे उपदेश आहेत. सेवा करत आलेले चमत्कार आणि प्रभाव, त्यासोबतच नामस्मरणाने मिळालेली कृपा हे सर्व आपण लिहून ठेवावे. आणि नामस्मरण, पूजा अर्चा, ग्रंथवाचन, परोपकार, संयम, नम्रता हे सर्व मिळूनच स्वामी समर्थांची सेवा होते. आता सर्वांना प्रश्न पडलेला आहे की श्री स्वामी समर्थ हे सर्वसमावेश. आता सर्वांना प्रश्न पडला आहे की मी मांसाहार खातो, मी स्वामी समर्थांची सेवा करू शकतो का? तर हा प्रश्न अनेक भक्तांच्या मनात असतो. चला आज यावर आपण स्पष्टच बोलूया. स्वामी समर्थ हे सर्वसमावेशक आणि अखंड दयाळू सद्गुरू आहेत. ते कधीही भक्तांच्या जाती, धर्म, आहार, आर्थिक स्थिती याबद्दल बघत नाहीत. स्वामी फक्त भक्ताचा भाव, श्रद्धा आणि निष्ठा बघतात.
कोणतेही कर्म केले तरी भक्ती सोडू नकोस, नित्य नामस्मरण कर, हेच स्वामींचे वचन आहे. तर मांसाहारी असलेला व्यक्ती स्वामी सेवा करू शकतो का? तर हो, नक्कीच करू शकतो. पण त्यासाठी काही गोष्टी देखील मनात ठेवायच्या आहेत. म्हणजे श्रद्धाभाव आणि नित्यसेवा महत्त्वाची आहे. स्वामी भक्ती शुद्ध मनानेच करायला पाहिजे. दररोज नामस्मरण, पूजा, सेवा करणे याला आहाराचा थेट अडथळा नसतो. अनेक भक्त मांसाहारी असूनही अखंड सेवा व कृपा अनुभवतात. परंतु जरी तुम्ही सेवा करत असाल, त्या दिवशी सप्ताह, जप, उपवास, पूजा करणार असाल, त्या काळात शक्य असल्यास काही गोष्टी टाळल्या पाहिजे. जसे की मांसाहार, मद्यपान, व्यसन, क्रोध हे सर्व गोष्टी आपण या काळामध्ये टाळल्या गेल्या पाहिजे. त्याचं एक कारण आहे, कारण हे सर्व मनाचे जे व्हायब्रेशन असतात ते अशुद्ध करतात. आणि सेवा म्हणजे काय असते, तर एक सूक्ष्म ऊर्जेची प्रक्रिया आहे जी शुद्ध आहार, सात्विक जीवन आणि शांत मनामुळे प्रभावी होते. अशा वेळेस आपण जर मांसाहार केला किंवा मद्यपान, व्यसन जर केले तर ते व्हायब्रेशन जे आहेत ते अशुद्ध करतात. म्हणून स्वामी चरणी केलेली सेवा ही निष्फळ ठरते. स्वामी आपल्याला कोणतीही याबद्दल शिक्षा देत नाहीत, परंतु स्वामींशी जो होणारा आपला थेट अनुभव आहे किंवा संपर्क आहे तो तुटला जातो. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्ही मांसाहार करणार असाल तर स्वामींची सेवा, उपवास, सप्ताह, जप करतेवेळी किंवा त्या दिवशी मांसाहार टाळला पाहिजे. शुद्ध शरीराने आणि शुद्ध मनाने स्वामींची सेवा करावी. जर तुम्ही 11 गुरुवारांचा व्रत धरलेलं असेल तर ते पूर्ण होईपर्यंत मांसाहार टाळला पाहिजे. त्यासोबत जर तुम्ही कथेचं वाचन, चरित्र वाचन करत असाल तर त्या काळामध्ये देखील तुम्ही मांसाहार, मद्यपान टाळावे. जर तुम्ही रोज मांस खात असाल तर सेवा सुरू ठेवा, भाव मनात ठेवा, नामस्मरण सातत्याने चालू ठेवा, परंतु स्वामींच्या पाशी मांसाहार करून पूजेच्या ठिकाणी जाऊन बसू नये. त्यासोबतच सेवा करताना विशेष दिवशी म्हणजेच गुरुवारी किंवा शनिवारी या दिवशी मांसाहार टाळा. हे एक प्रकारचं व्रतच ठरेल. त्यासोबत जर काही तुम्हाला आजारांमुळे मांस खाण्यास सांगितलं असेल तर मनात अपराधी असल्याची भावना न ठेवता नित्य नामस्मरण आणि मनोभावे सेवा चालू ठेवायची. परंतु लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही सर्व स्वामींची सेवा स्वामींच्या जवळ जाऊन करणार आहात, मंदिरात जाणार आहेत, त्या दिवशी हे सर्व टाळावे. स्वामी भक्ती करणं म्हणजे मांसाहार सोडणं हे नाही, तर वाईट विचार, वाईट वागणूक, क्रोध, गर्व आणि लोभ सोडणे हे आहे.
तुम्ही मांसाहारी असाल तरीही तुम्ही सेवा करू शकता. पण जर तुम्हाला सेवेत अधिक परिणाम, अनुभव, कृपा हवी असेल तर संयम आणि सात्विकता वाढवण्याचा प्रयत्न करा. शेवटी स्वामी कृपा भावावर होते, आहारावर नाही. पण शुद्ध आहार कृपेच्या वाटेला कमी अडथळा येतो असे म्हणणे आहे. त्यामुळे जर शक्य असेल तर तुम्ही सात्विक आहारच घ्या. धन्यवाद मंडळी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका.